मित्रांनो, जय महाराष्ट्र. ज्या क्षणाची वाट उबाठा गट गेल्या कित्येक वर्षांपासून पाहत आहे, अखेर तो क्षण आज उजाडलाच. धनुष्यबाण अखेर उद्धव ठाकरेंच्या हातात. एकनाथ शिंदे लागले रडायला. नेमकं असं घडलंय काय? संपूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटीचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवनवीन अपडेट्स असतील, ज्या काही राजकारणावरती अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. तर पहा, एकनाथ शिंदेनी शिवसेनेमध्ये बंड केलं असं अनेकांना वाटायचं आणि ते बंड फेल होणार असे हे सर्वांना वाटत होतं. पण एकनाथभाई शिंदेनी ते बंड यशस्वी करून दाखवलं. राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे आणि फडणवीस यांच्यात देखील आता वादाची ठिणगी पेटत चाललेली आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे मुख्यमंत्रीपद. संपूर्ण शिंदे गटाला असं वाटत आहे की शिवसेनेचा शिवसेना प्रमुख म्हणजेच एकनाथभाई शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावेत. पण घडलं भलतंच. मुख्यमंत्रीपद हे Devendra Fadnavis यांनी घेतलं आणि शिंदे गटात नाराजी पसरली. पण येणाऱ्या काळामध्ये देखील आता धनुष्यबाण ठाकरेंच्या हाती येणार, कारण संविधानाच्या दहाव्या परिशिष्टानुसार पक्षबदलबंदी अंतर्गत कायद्यानुसार धनुष्यबाण अखेर उद्धव ठाकरेंना मिळणार आहे आणि तेच खरे शिवसेनेचे खरे वारसदार आहेत. मित्रांनो, खरंच येणाऱ्या काळात शिवसेनेचा शिवसेना प्रमुख म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल आणि तुम्हाला खरंच वाटत असेल की मुख्यमंत्री शिवसेनेचा व्हावा, त्यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.